जळातील शुद्धांश कौतुके रिझला, निवृत्तीने दाविला कृपा करुणी, अनुहात भेदू दाविला कृपेने, सर्व हे चैतन्य गमले तेव्हा, ज्ञानदेव नयनी निवृत्तीचे पदी, आनंद ब्रह्मपदी एक झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण ज्ञान विज्ञान योग, श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय 7वा, त्यातला पहिला क्रमांकाचा श्लोक, मय्यासक्त मनाः पार्थ योगं युञ्जन्मदाश्रया असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे पार्थ, निसंशयपणे कुठल्याही प्रकारचा संशय मनात न ठेवता पूर्ण श्रद्धेनं माझ्या ठिकाणी मन आसक्त करून मला कसं जाणून घेता येईल ते मी तुला सांगतो आहे, ते तू ऐक. म्हणजे भगवंताला अर्जुनाच्या जिज्ञासूपणाची पूर्ण खात्री झाली आहे. आता अर्जुन ऐकून घेण्याकरता पूर्ण तयार झाला आहे, भगवंत सांगतात. आणि श्रवण भक्तीमध्ये अर्जुन म्हणा, परीक्षित म्हणा, यांचा नंबर प्रथम क्रमांक लागतो महाराज. परीक्षिताला तरी मरणाचं भय होतं, मरणाची वेळ माहीत झाली म्हणून वैराग्य प्राप्त झालं. परंतु अर्जुन हा वैभवामध्ये होता महाराज. वैफल्यातून किंवा विचारांती पूर्ण सत्सद्विवेक बुद्धीनं विचार करून परीक्षित ऐकण्याकरता एकाग्र होऊ शकला. राजा परीक्षिताची एकाग्रता जी साधली गेली, पुढं आयुष्यच नाही, 7 दिवसात मरण येणार, वैभवात रमून उपयोग काय? वैराग्य प्राप्त झालं महाराज. अर्जुनाच्या बाबतीत तसं नव्हतं. अर्जुन हा वैभवामध्ये वाढलेला होता, राजघराण्यात जन्मलेला होताच होता, परंतु त्याबरोबर पुन्हा जीवाचा सूडभाव जो आहे तो अर्जुनाच्या ठिकाणी आणखी एक जमेची बाजू होती की अर्जुन लहानपणापासून अन्यायानं कसा होरपडून निघालेला होता, भगवंतांनी ते सुद्धा अर्जुनाला वर्णन करून सांगितलेलं आहे.
की याला रागही यावा पण रागात ते कार्य घडू नये. भगवंताला युद्ध प्रतिशोधामध्ये करायचं नव्हतं, धर्माच्या साठी युद्ध करायचं होतं आणि धर्मानेच करायचं होतं, जबरदस्तीनं ते करून घ्यायचं नव्हतं. आणि म्हणून अर्जुनाला आधी भगवंताने तयार केलं, साधक अवस्थेला आणलं, पूर्ण योगयुक्त केलं. आणि योगयुक्त झाल्याची खात्री झाल्यानंतर मग भगवंताने ज्ञान सांगायला सुरुवात केलेलं आहे आणि ती सुरुवातच या अध्यायापासून आहे, ज्ञान विज्ञान योग. आणि या ठिकाणी स्वतःला जाणून घेण्याचा मार्ग भगवंत अर्जुनाला सांगतायत, म्हणजेच आपल्याला सुद्धा सांगतायत महाराज. श्रीमद भगवद्गीतेच्या या प्रथम 6 अध्यायात कर्मकांड आहे. जीवाचं वर्णन विविध प्रकारच्या योग पद्धतीनं या ठिकाणी केलेलं आहे भगवंताने. स्वतःला आत्मसाक्षात्कारात कसं प्रगत करता येईल हे त्या 6 अध्यायामध्ये सांगितलं आहे भगवंताने. त्यासाठी आत्मा जो खरं तर अप्राकृत आहे, प्राकृतीशी सृष्टीशी त्याचा संबंध नाही, तसं पाहिलं तर चेतन आहे, सनातन आहे. आणि त्यासाठी कर्मयोग, संन्यासयोग या योगांमध्ये ज्ञान कर्म संन्यास योग या सगळ्या अध्यायांमध्ये 1 ते 6 अध्यायांमध्ये भगवंताने अर्जुनाच्या ज्ञानात वृद्धी केली आहे. स्वस्वरूपाची अर्जुनाला जाण करून दिली, म्हणजे त्याला आधी योगयुक्त केलेलं आहे. आणि योगयुक्त झाल्यामुळं आता पुढचं ज्ञान आत्मसात करण्याकरता तो योग्य झाला हे प्रमाणपत्रही भगवंत देऊन मोकळे झाले आहेत. 6व्या अध्यायाच्या अंतिम 47 क्रमांकाच्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततम मतः. अशा पूर्ण श्रद्धेनं जो माझ्या ठिकाणी शरण आला आहे, पूर्ण विश्वासानं माझ्या ठिकाणी एकरूप झालेला आहे अर्जुना, असा भक्त मला योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम, पूर्ण श्रद्धेनं जो माझ्याशी एकरूप झाला तो भक्त मला अर्जुना आवडतो. आणि अर्थातच तू तसा आहेस हे प्रत्यक्षरित्या भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू सर्वश्रेष्ठ भक्त माझा आहेस. आणि या उपासना कांडाच्या पहिल्या म्हणजे 7व्या अध्यायाच्या प्रथम श्लोकामध्ये माऊली भगवंत ते वर्णन करतायत की मला आता कसं जाणून घ्यायचं ते तू ऐक. आणि माऊली त्यावरच भाष्य करताना या आत्मसंयम योग अध्याय 7वा, ज्ञान विज्ञान योग अध्याय 7वा यातल्या 5व्या क्रमांकाच्या ओळी म्हणतात, तैशी जाणीव जेथे न रिगे, विचार मागुता पाऊली निगे, तर्कू आयनी नेघे अंगी जयाच्या. <laughs> भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतायत, तैसी जाणीव जेथे न रिगे. अर्जुना, त्याप्रमाणे ज्या ठिकाणी बुद्धीचा शिरकाव होत नाही, विचार मागुता पावली निघे, विचार मागच्या पावलीनं परततो, म्हणजे विचारही त्या ठिकाणी संपतो. आणि ज्याच्या स्वरूपी तर्काचे चातुर्य चालत नाही, म्हणजे माणसाचं चातुर्य कुठपर्यंत चालतं महाराज? मनुष्यातलं स्वत्व जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत, अहमभाव संपत नाही, मी मीच आहे ही जी गुर्मी आहे ती संपत नाही तोपर्यंत माणूस हे सगळ्या खेळी खेळतो. परंतु ज्या वेळेस ज्ञानाची प्राप्ती होते की आपण कोणीच नाही, चालवणारी शक्ती ही वेगळी आहे, तोच परमात्मा आहे, या ज्ञानाची जेव्हा प्राप्ती होते त्यावेळेस तैसी जाणीव जेथे न रिगे, विचार मागुता पावली निघे, तर्कू आयनी नेगे अंगी जयाच्या. विचार मागे परततो, बुद्धी शिरकाव होत नाही आणि ज्याच्या स्वरूप तर्काचं चातुर्यही चालत नाही, तेच ज्ञान आहे. ज्या ठिकाणी आता मला काहीच कळत नाही ही जाणीव जीवाच्या ठिकाणी होते, तेच खरं ज्ञान आहे. म्हणजेच स्वस्वरूपाची जाणीव होतं की मी कोणीच नाही, ही जाणीव जीवाच्या ठिकाणी झालं की अहमभाव आपोआप जातो महाराज. आणि हेच तर खरं ज्ञान आहे की अहमभाव जीवाचा निघून जावा. मी करतो, मी करतो, मी करतो, हा जो भाव आहे जीवाच्या ठिकाणी उत्पन्न झालेला, मीच करता आहे, हा जो गैरसमजातून निर्माण झालेला भाव आहे, तो भाव दूर करण्यासाठी 1 ते 6 अध्याय भगवंतांनी सांगितलेले आहेत. आणि ते कर्मकांडाचे अध्याय संपल्यानंतर भगवंत आता या उपासना कांडामध्ये सांगतायत की अर्जुना, अशी स्थिती जीवाच्या ठिकाणी जेव्हा प्राप्त होते, तैशी जाणीव जेथे न रिगे, विचार मागुता पावली निघे, तर्कू आयनी नेघे अंगी जयाच्या. समज त्या ठिकाणी ज्ञान सुरुवात झाली, तो ज्ञानी झाला, ज्ञानाच्या मार्गामध्ये तो चालता झाला, असा पक्का विचार तू मनाशी ठेव, म्हणजे तू ज्ञानी हो. भगवंत सांगतायत तस्मात योगी भवा अर्जुन. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.